नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं धम्मसंगायनमध्ये मी परत एकदा धर्मपाल साळुंके स्वागत करत आहेत. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्मश्रवण करत आलेलो आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा बळकट होत आहे. जर धम्माचा अभ्यास करत असताना श्रद्धा बळकट होत असेल, खूप चांगल्या प्रकारे आपण अजून चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करत असू, पंचशील खूप चांगल्या प्रकारे जमत असेल, अष्टशील खूप चांगल्या प्रकारे जमत असेल, तरच आपली धम्मामध्ये प्रगती होत आहे असंच समजा. आणि खूप लोकांच्या कमेंट वाचून हे कळत आहे की हो, लोकांना याचा भरपूर लाभ होत आहेत. आणि मागच्या वर्षावासाच्या आपल्या सिरीजमध्ये लोकांनी खूप चांगल्या प्रकारे धम्म ऐकून त्याला इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि खूप चांगल्या प्रकारे धम्म समजून त्याला आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्नसुद्धा करत आहेत. आज आपण एक अशी एक गाथा बघूया, एक सुत्त असं बघूया की जिथे भगवंतांचं आपण बघूया की भगवान कसं वेगवेगळ्या प्रकारे सेम गोष्ट सांगतात. ठीक आहे, धम्म तर मेन आहे, सील समाधी पय्या आहेत. मग तीच गोष्ट एखाद्याला कशी वेगवेगळ्या पद्धतीने सांगायची, सेम गोष्ट कशा प्रकारे शंभर लोकांना शंभर पद्धतीने सांगायचं, यालाच तर आपण अनुत्तरो पुरिस धम्म सारथी म्हटलं गेलेलं आहे बुद्धांना, बरोबर. खूप श्रेष्ठ असे शिक्षक आहेत की जे शंभर विद्यार्थ्यांना शंभर प्रकारे उत्तर देऊ शकतात, बरोबर. एकाच प्रश्नाचं शंभर प्रकारे उत्तर देऊ शकतात शंभर प्रकारच्या लोकांना, हे आपण बघणार आहेत. मला नेहमी हे सांगायचं असतं की बुद्धांची शिकवण्याची शैली फार वेगळी होती, खूप युनिक होती. समोरच्याची बुद्धिमत्ता बघून भगवान त्याला उत्तर देत असे. ठीक आहे, आता भगवंताकडे एक राजा आला समजा, तर त्याला राजाच्या उपमा देऊन, त्याला राजदरबारातल्या काही गोष्टींचं उपमा देऊन त्याला समजवत असे, बरोबर. एखादा भिक्षू आला तर भिक्षूला कसं सांगितलं जाईल, एखादी गृहिणी आली तिला कसं धम्म सांगितलं जाईल, बरोबर. एखादा चोर येऊन बसला त्याला कसं सांगितलं जाईल, बरोबर. आता इथे भगवंतांच्या समोर एक शेतकरी आहे समजा, मग शेतकऱ्याला शेतीच्या भाषेमध्ये कसं समजवलं जाईल ना, हे आपण या ठिकाणी बघूया. पुढे आपण एक खूप छान सुत्त बघणार आहोत. ते सुत्त समजण्यासाठी याची खूप चांगल्या प्रकारे अंडरस्टँडिंग एक डेव्हलप होऊन जाईल तिथपर्यंत, असा माझा हेतू आहे मित्रांनो. आज आपण बघत आहोत कसिभारद्वाजसुत्तं. हे सुत्त बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. आता आपण हे सुत्त निपातामधून बघूया. उरगवग्गामध्ये हे सुत्त आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आता ही गोष्ट सुरू होते मगधमध्ये. मगधमध्ये ब्राह्मणांचं एक गाव आहे एक नाळाय, इथे आता ही गोष्ट सुरू होते. तेव्हा भगवान बुद्ध तेन कोपन समयेन कसी भारद्वाजस्स ब्राह्मणस्स पंचमत्तानी नंगलसतानी पयुत्तानी होंती वप्पकाले. आता काय झालं, आता नांगरणीचा शेती कर आता शेती सुरू झाली समजा, शेती करण्याचं सुरू झालेलं आहे आणि हा भारद्वाज जो आहे तो शेतकरी आहे, म्हणून कसी भारद्वाज. आता त्याच्या शेतामध्ये एकूण पाचशे नांगर आता हे लागलेले आहेत, जुंपलेले आहेत आणि आता त्याने शेती करणं सुरू केलेलं आहे. तेव्हा आता को भगवा पुब्बन्न समय निवासेत्वा पत्त चिवरंग आदाय येन. ठीक आहे, सकाळी भगवान उठले, त्याने चिवर वगैरे घेतलं आणि ते आता जो हा जो कृषी भारद्वाज होता त्याच्याकडे आता जाऊ लागले, म्हणजे त्या रस्त्याला होते.
ठीक आहे. आणि त्यावेळेस हा काय करत होता, कसी भारद्वाजस्य ब्राह्मणस्य परिवेसनावत्तती. आता त्याने काय केलं, तो आता त्याच्या इतर लोकांना जेवण वाढत होता, बरोबर. जे मजूर लोक असतील त्यांना जेवण वगैरे देत असेल. अतखो भगवा येन परिवेसना तेन उपसंकमी उपसंकमित्वा एकमंतं अठ्ठासी. आता तुम्ही म्हणाल की भगवान का तिथं पिंडपातासाठी गेलेत? नाही, भगवंतांना माहिती असतं की आज कोणाचं भलं करायचं आहे. मग भगवान बरोबर त्या दिशेला बरोबर जातात आणि एका जाऊ एका ठिकाणी जाऊन उभे राहिले. आता हा भारद्वाज बुद्धांना बघतो की आता हे पिंडपातासाठी आलेले आहेत आणि आता हा भारद्वाज ब्राह्मण आहे, त्यांना वाटतं आम्ही श्रेष्ठ आहोत, ज्येष्ठ आहोत वगैरे. आणि तो आता थोडंसं आहे ना टोमणं मारायला सुरू करतोय. ठीक आहे, टोमणं मारतोय. हा, प्रेमाने ब्राह्मणांनी, जे ब्राह्मण बुद्धांचे श्रावक नव्हते ते खूपच उद्धटपणे बुद्धांशी बोलायचे. गौतम असं नाव घ्यायचे, श्रमण असं नाव घ्यायचे. ठीक आहे, हे आपण पुढे जेव्हा ब्राह्मण संयुक्त शिकू तेव्हा बघू. आणि भगवान बुद्ध त्यांना कसं एक दोन वाक्यामध्ये त्यांना सरळ करतात ना, हे पण आपण नंतर बघू. आता बघा यांना कसं उत्तर देतात. आता हा खूप मोठा शेतकरी समजा, पाचशे तिथे हे नांगर चालतायत, तर किती मोठा शेतकरी असेल, बरोबर. आता हा काय म्हणतो आता भगवान बुद्धांना बघून, अहंखो समण कसामी च वपामी च. तो काय म्हणतो, समण, समण बोलतोय, गौतम किंवा भगवान असं काय बोलत नाही, श्रमण, ए श्रमण असं. कसामी च वपामी च, मी शेती करतो, मेहनत करतो. कसित्वाच वपित्वाच भुंजामी, शेती करून मेहनत करून मी जेवण जेवतो, म्हणजे मी फुकटाचं खात नाही असं त्याला बोलायचंय. मी मेहनत करतो, अशी मेहनत करतो आणि मग जे काय उगवतं ते मी विकून खातो असं. त्वम पी, तू पण, त्वम पी, ठीक आहे, त्वम पी म्हटलेलं आहे हा, एकेरी एकेरी आहे ते. मग समण कससूच वपस्सूच कसित्वाच वपित्वाच भुंजसूते, की बाबा तू पण मेहनत कर, तू पण शेती कर, असं कर तसं कर, काहीतरी काम धंदा बघ आणि मग तू जेव. असं तो बुद्धांना सांगतो की बाबा तू पण मेहनत कर, तो पण असं कर तसं कर आणि मग तू जेव, तू खा. असं पात्र घेऊन का फिरतोय? एका प्रकारे असं टोमणं मारलं जात आहे. आता भगवान बघा काय उत्तर देतात. हा, अहं पी खो ब्राह्मण कसामी च वपामी च, अरे मी पण शेती करतो ब्राह्मण, मी पण मेहनत करतो ब्राह्मण. न खो पण मयं पस्साम भोतो गोतमस युगं वा नंगलं वा फालं वा पाचनं वा बलिबद्दे. आता हा म्हणतो अरे पण श्रमण गौतम, बघा गौतमस गौतम, मला तुमचं काही नांगर दिसत नाहीये, हे दिसत नाहीये, ते दिसत नाहीये, म्हणजे इतर वस्तू जे शेतीसाठी कामामध्ये येतात ते मला काही तुझं दिसत नाहीये ना, तुझे बैल दिसत आहेत ना, असं ना तसं. मग आणि तू म्हणतोय की बाबा तू पण शेती करतो, तू पण मेहनत करतो, मला काय असं दिसत नाहीये. काय बरं सांग बरं मला, तू कशी शेती करतो, कोणती शेती करतो? असा हा कसिभारद्वाज आता बुद्धांना विचारतोय. आणि बुद्ध बघा किती स्मार्टली उत्तर देतात हा. बघा आता हा कसिभारद्वाज बुद्धांना गाथेमध्ये विचारतो, कस कोपटी जानासी, स्वतःला शेतकरी म्हणतोस, नच पस्साम ते कसिंग, मी तर तुम्हा लोकांना काही शेती करताना बघत नाहीये. कसिंग नो पुच्छितो ब्रूही, मी आता तुम्हाला विचारतोय की यथा जाने मू ते कसिंग, तुम्ही कसली शेती करतात, काय करतात तुम्ही, असा हा आता कसिभारद्वाज बुद्धांना विचारतात. आणि बुद्ध काय म्हणतात बघा, सद्धा बीजं तपो वुट्ठी पय्यामे युगनंगलं हिरी इसा मनोयोत्तंग सती मे फालपाचनंग. बघा किती मस्त बुद्धाने उत्तर दिले हा. सद्धा बीजंग, श्रद्धा आहे माझं बीज आहे, ठीक आहे. तपो उठ्ठी, तप करणं, समत VIPASSANA करणं, हा उठ्ठी हा पाऊस आहे. मग आता भगवंत एक एक वस्तूंची यादी सांगतायत आणि ते माझ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, बरोबर. श्रद्धा बीज आहे, तप आहे, पय्या आहे, हिरी. हिरी आणि ओत्तप्प दोन शब्द आहे समजा. खूप साध्या सोप्या भाषेमध्ये एक मनाची लाज आणि एक जनाची लाज, ठीक आहे, असा एक शब्द आहे, ठीक आहे. कसं एक लाज अशी असते की आपण समाजामध्ये वावरताना ती लाज असते, कसं बोलावं, कसं राहावं, वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे. पण मनाची लाज फार वेगळी असते. आपल्याला माहिती असतं आपण काय कुशल कर्म करतोय, काय अकुशल कर्म करतोय, आपल्यामध्ये काय दुर्गुण आहे हे आपल्याला माहिती असतं. तर हिरी तसं आहे. हिरी म्हणजे कसं की बाबा अकुशल कर्म करण्याची मनामध्ये लाज किंवा भीती, ठीक आहे. तर मनामध्ये खूप चांगल्या प्रकारे मला ही लाज आहे, मी कुठलंच अकुशल कर्म करत नाही. हिरी इसा मनोयोत्तंग सती मे, सती आहे, सती संपज्जन आहेत, बरोबर. बुद्ध बुद्धांचा संघ हा सती संपज्जन आहे. असं एक एक बुद्ध गुण सांगतायत की हे गुण माझे आहेत, याच्यावरती मी काम करतोय आणि त्याला शेतीची उपमा देत आहेत, बरोबर. मग पुढे काय गुत्तो वची गुत्तो आहारे उदरे यतो सच्चंग करोमी निदानंग सोरच्चंग मे पमोचनंग. खूप चांगल्या प्रकारे सांगितलेलं इथे. कसं काय गुत्तो वची गुत्तो, कायावरती माझं कंट्रोल आहे, बोलण्यावरती माझं कंट्रोल आहे, आणि पुढे आहारे उदरे येतो, जेवणावरती, बरोबर. काय शब्द येतो, भोजने मतयू, भोजनाची मात्रा जाणणारा आहे. ह्या शरीराला चालवण्यासाठी किती जेवण पाहिजे, किती वेळेत जेवलं पाहिजे हे मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. सच्चंग करोमे निदानंग, माझं बोलणं पण आणि आचरण पण सारखंच आहे, सत्य आहे. सोरच्चंग मे पमोचनंग.
माझं प्रमोशन, माझं चा चालणं बोलणं एकदम नम्र आहे, बरोबर, लोकांना आवडणारं आहे असं बुद्ध सांगतायत. पुढे वीर्यंग मे धूरधोरयंग योग खेमंग अधिवाहनंग गच्छती अनिवंतंतंग अनिवत्तंतंग यथ गंत्वा न सोचती. मी वीर्य गाजवतोय, वीर्य करतोय, वीर्य हेच माझं पराक्रम आहे. योगक्षेमंग अधिवाहंग, योगक्षेम करतोय, कसं समथ VIPASSANA करतायत. गच्छती अनिवत्तंतंग, की मी अशा ठिकाणी जाऊन गेलोय, अशा ठिकाणी गेलोय, अशा अवस्थेवरती पोहोचलोय ना तिथे जाऊन कोणालाच पश्चाताप होत नाही, म्हणजे अरहंत पदापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत, तिथे सगळं सुखमय आहे. अशा प्रकारे एवमेसा कसी कठ्ठा सा होती अमतफला. आणि मी अशा प्रकारची शेती करतो ना की तिचं खूप मोठं फळ भेटतं. तुम्ही तीन महिने शेती कराल, तुम्हाला बीज भेटेल, ते काही दिवस चालेल, काही महिने चालेल, परत तुम्हाला शेती करावी लागेल. पण मी आता अशी शेती करून बसलेलो आहेत ना की मला आता अमृत फळ मिळालेलं आहे, निब्बाण फळ मिळालेलं आहे, असं बुद्ध सांगतायत. एतांग कसिंग कसित्वा न सब दुःखापमुच्यती. आणि अशा प्रकारे शेती केल्यानंतर मी आता सगळ्या दुःखातून मुक्त झालेलो आहे. मित्रांनो, काय बुद्धांनी मस्त उत्तर दिलंय. ठीक आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या भाषेमध्ये समजवलंय. बघा आता याला तो शेतकरी समजा समोर आहे, त्याला किती छान पटलं असेल. दर वर्षाला दोन ते तीन वेळेस आम्हाला अशी शेती करावी लागते, पिकं उगवावे लागतात, पाऊस पडतोय का पाऊस नाही पडत आहे, कधी पूर आलाय, कधी ऊन आलाय, कधी असं कधी तसं, बरोबर. आणि हे रोजचंच टेन्शन आहे. दर महिन्याचं प्रत्येक पावसाळ्यामध्ये प्रत्येक ऋतूमध्ये हे काही ना काही टेन्शन आहे. पण भगवंतांचं भरं आहे. अशा प्रकारे त्यांनी शेती केली आहे, अशा प्रकारे त्यांनी मेहनत केलेली आहे आणि बघा त्या अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. साधुकार आहे. बुद्धांची सांगायची शैली बघा, समोरच्या व्यक्तीला सांगायची पद्धत असते आणि बुद्ध खूप चांगल्या प्रकारे ते सांगतात. ठीक आहे, उत्तर तेच असतं पण वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं गेलेलं असतं. धम्म तोच आहे, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने सांगितला गेलेला आहे. ठीक आहे, आता मुळात हे लोक ब्राह्मण हुशार, अशा हुशार पद्धतीने उत्तर आलं, त्यांना कळलं अरे बुद्धाने काय स्मार्टले उत्तर दिलं यार, वा वा, अप्रिशिएट करतात. मग काय करतो, एका एका कासाच्या भांड्यामध्ये पात्रामध्ये आता भगवंतांना जेवण जे काही बनवलेलं असतं ते वाढून देतो आणि बुद्धांना देतो. काय म्हणतो, भुजतु भवं गोतमो पायसंग, हे जे पायासंग हे दुधाने बनवलेलं काहीतरी पदार्थ असेल. कसको भवं यंग ही भवं गोतमो अमतंग फलं कसी कसते. हो हो हो, तुम्ही खरोखर तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे शेती केलेली आहे आणि तुम्ही अमृत फळ असं त्या शेतीमधून तुम्ही कसलेलं आहे, पिकवलेलं आहे असं. आता भगवान काय म्हणतात, आता ब्राह्मण इथे त्यांना भोजन द्यायचा प्रयत्न करतोय, पण भगवान बघा काय म्हणतात आणि खूप महत्वाचा एक नियम सांगतायत त्या ठिकाणी भगवान. गाथा अभिगीतं मे अभोजनेयं संपसंतं ब्राह्मणं नेस धम्मो गाथा अभि गाथा अभिगीतं पदुनंती बुद्धा धम्मय धम्मे सती ब्राह्मण वुत्तिरेसा. भगवंतांचं या ठिकाणी म्हणणं असं आहे की गाथा म्हणजे धम्म सांगितल्यानंतर आहे ना आम्ही भोजन घेत नाही. आम्ही म्हणजे कोण? श्रमण ब्राह्मण. श्रमण ब्राह्मण म्हणजे काय की जे त्याच्या आचरणामध्ये श्रेष्ठ आहे, खूप चांगल्या प्रकारे धम्म सांगून आपलं जीवनयापन करतायत, इतरांचं मंगल करतायत. हे लोक आहे ना धम्म सांगून भोजन घेत नाही. आणि त्याच प्रकारे बुद्धसुद्धा अशा गोष्टीला विरोध करतात की धम्म सांगून तुम्ही भोजन ग्रहण करू नये. आणि ह्याच रीतीमध्ये ह्याच धम्मामध्ये अनेक श्रमण ब्राह्मण खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. सांगायचा अर्थ कसा, कोणी व्यक्ती आले, श्रमण ब्राह्मण किंवा एखादा व्यक्ती आला जो खूप मोठ्या मोठ्या बाता करून, खूप चांगल्या प्रकारे धर्म सांगून, खूप चांगल्या प्रकारे लोकांना इम्प्रेस करून, खूप चांगल्या प्रकारे लोकांची मनं जिंकून अशा प्रकारे धम्म सांगेल आणि मग लोक काय करतील, लोक मग त्याला अजून मोठं दान देतील, असं करतील तसं करतील, स्पेशली श्रमण ब्राह्मणांमध्ये, बरोबर. आता जे लोक श्रमण आहेत किंवा प्रवज्या त्यांनी ग्रहण केलेले आहे, अशा लोकांचा पहिला नियम असा आहे की पात्रामध्ये जे पडलं ते स्वीकार केलं गेलं पाहिजे. दान मागितलं नाही पाहिजे, दान आलं पाहिजे स्वतःहून, बरोबर, असंच आहे. पण चांगलं मोठं दान मिळावं, बरोबर, समोरच्याला इम्प्रेस केलं तर हा मला खूप मोठं दान देईल, चांगलं चिवर देईल, चांगलं भोजन देईल, चांगलं वस्तू देईल, चांगलं विहार देईल, बरोबर. या उद्देशाने जर कोणी धम्म सांगत असेल तर हे फार चुकीचं आहे. हा संघाचा नियम आहे आणि भगवान इथे त्याला इम्प्लिमेंट करताय की हो, आता मी चांगला धम्म सांगितला, तुम्ही खुश आहात, तुम्ही इम्प्रेस आहात, तुम्ही दान देऊ शकतात, पण आता ही वेळ नाहीये असं भगवान सांगतायत. पुढे भगवान सांगतीलच की आता ही वेळ नाहीये, बरोबर. एखाद्याला इम्प्रेस करून धम्म सांगितलं आणि मग तो दान देईल, ते नाही स्वीकारायचं. आधी आम्ही भोजन ग्रहण करतो आणि भोजन ग्रहण केल्यानंतर धम्म सांगितला जातो. असं जितके पण आपण धम्मपद अट्टकथामध्ये गोष्टी बघूया किंवा जातक अट्टकथा बघूया, काय होतं, आधी भगवान घरी येतात, त्यांना जेवण वाढलं जातं, भगवान बुद्ध आणि संघ खूप चांगल्या प्रकारे जेवण करतात, भोजन करतात आणि मग अनुमोदन करत असताना भगवान धम्म सांगतात, बरोबर. आपण आतापर्यंत असंच पाहिलं ना, हाच नियम आहे, ठीक आहे. असं मग पुढे बुद्ध काय म्हणतात, भगवान म्हणतात अय्येन च केवलीनं महे महेसिंग खिणासवं कुक्कुच्च उपसंतं अन्नेन पानेन उपट्ट हसून खेतंग हितंग पुण्यं पेखस्स होती. की असा क्षीणासव लोकांना म्हणजे अरहंत लोकांना दिलेलं दान हे श्रेष्ठच आहे, पण अय्येन पण दुसऱ्या पद्धतीने किंवा दुसऱ्या वेळेस तुम्ही द्या, आता ही अशी वेळ नाहीये. इथे ह्या दोन गोष्टींमध्ये एकच खूप मोठा सार आहे की कदाचित समाजामध्ये असं होत असेल, परिव्राजक किंवा ज्या लोकांची प्रवज्जा झालेली प्रवज्जा झालेल्या लोकांकडनं कदाचित असं होत असेल की उपासक मंडळींना खूप चांगल्या प्रकारे इम्प्रेस करून त्यांच्याकडनं वावा घेऊन, बरोबर, त्यांच्या मनासारखा धम्म सांगून खूप चांगल्या प्रकारे दानाची अपेक्षा होत असेल आणि म्हणून अशा प्रकारे धम्म सांगितलं जात असेल आता सुद्धा, आणि बुद्धांच्या काळामध्ये सुद्धा असं भरपूरदा झा- झालेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारचे नियम सुद्धा बनले गेलेले आहेत. असं खूप छोटीशी गोष्ट याच्यामध्ये ही सांगितली गेलेली, पण फार महत्त्वाची आहे, जी इथे आपल्याला बघायला मिळते. मग भगवान ते भोजन घेत नाही. भगवान म्हणतात की मी याला स्वीकार करणार नाही, तुम्ही याला कुठेतरी टाकून द्या. टाकून द्या अर्थ असा असा की बाबा भगवंतांसाठी बनलेलं भोजन, बुद्धांच्या नावाचं भोजन इतर कोणताच व्यक्ती म्हणा, प्राणी म्हणा, देव म्हणा, ब्रह्मा म्हणा, कोणी त्याला पचवू शकत नाही. म्हणून बुद्धांच्या नावाचं भोजन तुम्ही कुठेतरी टाकून द्या. कसेद्वाज जो कसी भारद्वाज आहे तो सुद्धा असंच करतो आणि ते अन्न खूप चांगल्या प्रकारे म्हणजे खूप असं ज्वलंत पद्धतीने ते जळजळ करायला लागतं, जळायला लागतं. सांगायचा अर्थ असा की बुद्धांचं भोजन कोणी हे पचवू शकत नाही. असं हे सगळं बघून, हे सगळं ऐकून हा कसी कसी भारद्वाज खुश होतो. त्याच्या त्याला धम्म संवेग होतात, त्याचं मन प्रसन्न होतं, श्रद्धा उत्पन्न होते आणि तो बुद्धांचे गुणगान गातो. का म्हणतो? अभिगंतंग भो गौतम, अभिगंतंग भो गौतम, संयथापि भो गौतम, निकुज्जितं वा उकुज्जेय, पटिच्छनं वा विवरेय, मूढस्स वा मग्गं आचिखेय, अंधकारे वा तेल पज्जोतं धारेय, चक्कुमंतो रूपानी दखन तिथी वगैरे वगैरे. उपमा देऊन देऊन सांगतो काय सुंदरपणे आपण सांगितलेले भगवान गौतम, भगवान तुम्ही किती छान सांगितलेलं आहे. तसंच झाकलेलं तुम्ही पालथं केलंय, तुम्ही लोकांना दाखवतायत, बरोबर, मूर्खाला पण कळेल धम्म असं तुम्ही सांगितलेलं आहे, अंधकारामध्ये प्रकाश केलेला आहे, तुम्ही असं धम्म सांगितलं आहे. असा खूप चांगल्या प्रकारे तो उपमा देऊन देऊन सांगतो आणि भगवंतांना विनंती करतो, भगवान भगवंतं गौतमं शरणं गच्छामि, धम्मंच भिक्खुसंघंच लभ्ये लभ्ये या अहं भोतो गौतमस्स संतिके पबज्जं लभ्येयं उपसंपदंती. की आता तो इतका प्रभावित झालेला आहे की आता डायरेक्ट तुम्ही मला आता संघामध्ये घ्या. त्याच्या शेतामध्ये आता पाचशे नांगरट चालता येतं, इतका श्रीमंत. आणि भगवंतांच्या ह्या दोन लाईनमध्ये त्याचं बघा किती चित्त परिवर्तन होऊन गेलं. त्याच्यामध्ये श्रद्धा होती, तो तितका श्रद्धा संपन्न पण होता, पण एक अंधकार, एक थोडा सक्काय दिठ्ठी, मिचिकिच्छाचा, मिच्छा दिठ्ठीचा एक हलकासा पडदा हा मेंदूवरती होता, बुद्धीवरती होता. भगवंत आलेत, भगवंतांनी दोन गाथा सांगितल्या, त्याला सगळं कळायला लागतं, हुशार तर होताच आणि खूप चांगल्या प्रकारे आता भगवंताच्या संघामध्ये याची विनंती करतोय. भगवंतांच्या संघामध्ये येतो, कालांतराने खूप मेहनत घेतात आणि लवकरच अरहंत बनतात. अशी ही कसी भारद्वाज यांची कथा आहे. इथे ह्या गाथेमध्ये सांगायचा अर्थ माझा असाच होता की कसं अतिशय हुशार लोक ज्यांना आपण म्हणतो ते लोक हुशार तर होतेच, भरपूर वर्षांपासून त्यांना खूप सेंचुरीजपासून, खूप शतकांपासून यांनाच अभ्यास करण्याचं म्हणा, यांनाच खूप चांगली परवानगी होती, हेच अभ्यास करायचेत आणि म्हणून हे हुशारसुद्धा होते. असे हुशार लोक भगवंतांना खूप टोमणे पण मारायचेत आणि भगवंतांना खूप विचित्र प्रश्नसुद्धा करायचेत, पण भगवंत एक दोन लाईनमध्ये त्यांना सरळ करायचेत. हे हुशार तर होते पण थोडे गर्विष्ठ होते, बरोबर. त्याचबरोबर यांना असं वाटायचं की आमच्यापेक्षा हुशार कोणीच नाही, म्हणून ते खूपच जटिल प्रश्न करायचे. पुढे आपण बघूया काय मस्त मस्त प्रश्न केलेत आणि बुद्धांनी काय उत्तरं दिली आहेत. वा वा.
असं हे नंतर आपण बघूया. इथे सांगायचा अर्थ माझा एकच होता, कसं बुद्धांनी समोर तो शेतकरी आहे, ब्राह्मण मोठा शेतकरी आहे, त्याला शेतकऱ्याच्या भाषेमध्ये उत्तर दिलं गेलेलं आहे. भगवंतांची हीच कला आहे, समोरच्या व्यक्तीची बुद्धिमत्ता बघून आणि त्याला कुठले उदाहरणं चांगले पटतील असं बुद्ध उदाहरण देऊन समजवतात. हे आपण आज एक नमुना बघितला आणि किती छान पद्धतीने भगवान लोकांना धम्म सांगत असे हे सुद्धा आपण येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. भगवंतांचे गुण आपल्या सगळ्यांना दिसतायत आणि खूप चांगल्या प्रकारे याच्यावरती आपण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून धम्माचं पालन केलं गेलं पाहिजे. मित्रांनो, धम्म सांगत असताना खूप अडथळे येतात, रोज काही ना काही अडथळा येतो की आज व्हिडिओ बनवू शकत नाही असं चित्ताची चेतना पण होऊन जाते, खूप सारा त्रास पण होतो, भरपूर उशीर सुद्धा होऊन जातो. पण धम्म सांगत धम्म सांगण्याची एक वेगळीच प्रेरणा असते, त्यासाठी भरपूर प्रयत्न केले गेले जातात आणि अशा प्रकारे आपल्यापर्यंत सध्या असे व्हिडिओ येत आहेत, धम्म येत आहेत आणि आपण याला बघत आहेत. यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण कुठेही काही पुण्यकर्म करत असाल नक्कीच मला त्या त्या पुण्याच्या भागामध्ये मला सुद्धा तुम्ही ॲड करावं, मला सुद्धा ते पुण्य शेअर करावं. पुण्याची भरपूर गरज आहे. जे काही पुण्य ह्या ठिकाणी धम्म देसना देऊन मी कमवलेलं आहे ते मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो. आपल्याला हे पुण्य मिळो, आपण निरोगी हो, कुठलाच रोग नसो, कुठलाच त्रास नसो, कुठलाच भय नसो. बुद्ध धम्म संघाच्या आशीर्वादाने तुमच्या माझ्या पारामी पूर्ण हो, मनातला द्वेष दूर हो, मनातला राग दूर हो, मनातली आसक्ती दूर हो आणि बुद्धांच्या धम्माचं पालन करून निब्बाण सुख लाभो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. साधू साधू साधू.